Guys, hi, welcome to our channel. तर खूप दिवसानंतर मस्त अशा आपल्या छानशा ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून welcome. तर इथे कडक उन्हात आम्ही चाललोय विहिरीला. इतकं कडक ऊन आहे. तुला पोवायचंय का? नाही. कॅनलला नाही पाणी, कॅनलला पाणी नाही आहे. पुढं निम्मी पार्टी गेलेली, बच्चा कंपनी पुढे गेली. आता आम्ही चाललो, आमच्या पाठीमागून अजून निम्मे येणार आहेत. तर चला, आजच्या ब्लॉगमध्ये मस्त स्विमिंगवाले व्हिडिओ एन्जॉय करा. तर ज्याला पोहायला येत नाही त्यांना पोहायला शिकवायचं आहे. त्याच्या पुढे बघा, कॅन्डाची व्यवस्था लावलेली आहे. पुढं अवधूत पण चाललाय.
आणि आम्ही राहिले माग.
हा, आम्ही राहिलोय माग.
ती सगळी लोक गेली पुढं.
चला, आंब्याच्या खाली जायचंय विहिरीला.
आंब तोडायचं.
आंबे नाही, लोक ना आपल्याला आंबे तोडले. बाबा असते तिथं राखायला आंबे. हा, इकडून लय लांबून आणलं का तुम्ही? लय लांबून आलोय. चला.
कांदे वायल पळत चला.
वावर तुडवीत चाललोय, ढेकळ तुडवीत कांद्यातून. कडक ऊन.
लय कडक ऊन झाले. सगळे लोक का ग आपल्या बडू सोडून जातात?
येता येईल का तुला?
मम्मा.
चल ना, ये की हळून. चल. काय लागलं बाई? इकडं ऊस केलाय काय? उतरा येईल का इथून? आंब्याच्या झाडाखाली काय रे आहेत का शंभू? मोकार काय रे लागलेत राव.
मामा, चप्पल.
तुला उघडा दाखवणार आहे, थांब. ए, चल. कुठे चप्पल? इथं खाली इकडून ये ना, खालून ये, खालून चल. दम लागला मोकार. बापरे, ए शंभू. आम्ही हाय हाय. दिदे, तिकडे नको जाऊ. ओके शंभ्या, उलटा पो ना. हा हो, उलटा चल, तुला घेतलाय.
सोपं नाही हो माय. मावल्या, टाक ना उडी, टाक. चल, तुला कॅप्चर करते, टाक. थांब ग भावना, मागं हो थोडीशी. भित्र्या, टाक चल. धपाक धपाक कसं करतात दाद्या?
टाके गोवी उडी.
वरून टाक ना, तुझं लय मस्त घेऊ. हा चल, वरून टाक एक, तुला ना व्हायरल करू आपण.
उडला.
पाहून घे तू, तू बाहेर निघ चल पहिला. ए रुद्र, टाक उडी चल.
भाऊ, चष्मा लावायचा की तुम्हाला गणूचा?
मार ना उडी.
कमरलाच बांधायला पाहिजे होतं.
मार उडी. अरे ओक, सेल्फीच ठेवलाय चालू. मार उडी, जरा पोच दे ना. तेरे नाम नको करू तू. आयो.
ए गणुल्या, चल खाली.
ए नको ए बाबा.
हा?
त्याला कोण चढवायचं?
चल.
काकाला नाही पोवायचं काय?
ए गणुल्या.
काकाला चढायची पंचायत आहे खाली गेल्या.
दुसरा नाही का?
ए शिकाऊ ट्रेनर, जा ना. ए तुझा स्टुडंट गेलाय, जा लवकर पळ.
एवढ्या पाण्यात घाम फुटला होता मला.
ए बाबल्या, दाखव ना उडी टाकून. ॲट अ टाइम फ्लिप होतोय. काय मीच पोवायचं नाटक काढलं आणि मलाच कुणी जाऊन नाही. एवढी तर हलकट आहेत तुम्ही.
अरे, तू खाली आली असती तर पाणी ठेवून.
हा ना, पाणी वर आलं असतं ना. होय मावल्या, मग उलट तुम्हाला पोवाय सोपं झालं असतं. चिमुकटा चिकटला पायाला, टोचायला लागला.
जेवायला.
जेवायला करून खायचं.
कसं आंबा बघ पिकलेला.
कुठे?
काय झालं पायात? तुझी पोरगी तर सँडल घालूनच पोहाय निघली होती.
आम्ही प्रोफेशनल आहे, सँडल घालून पोहणार आहे. गाई बघा गाई. ए महिना गार सावली रावले.
एका झाडाची सावली असून बी जमत
मी तुझ्या भरवशावर आलते पवायला, माहिती का? ह्यांचा विश्वास नाही.
नव्हतं आता वर यायचं.
तेच ना.
आणि ती आमच्या सगळ्यांच्या भरोशा पोर घेऊन आलती.
होय.
त्यांनी.
ए चोरटिया.
जरा तेल टाकू दे. का?
ते पलीकडे सात.
टाक भरपूर चिकन.
हा, बरंच तेल आहे.
एक एक टाकायचं, डबल डबल नको टाकू.
सुट्ट होता की ताई नंतर पण डायरेक्ट मसाला टाकला वहिनी का कोण?
तू अंगावर नको ओढून ओढून घेऊ.
जागा करण टाक. फोन येतोय मला तुमच्या नवऱ्याचा. फोन करा तुमच्या नवऱ्याला.
तिने फॅनमध्ये बोट घातलं.
कशात?
बोट तिचं निम्मं असं झालं.
कुणाचं?
तुझ्या ओवीचं.
काय झालंय? खालचं पब्लिक म्हातारीला बघून घ्या. ये परत म्हातारी काही दिवसांनी खाऊन नाही खाऊन घ्या, कॅप्चर कर.
हॅलो.
म्हातारी असं कर.
दोन बोट कर मात्र.
असं कर, दोन बोट.
हा.
हा, भेटणार आहे. कर की अगं आठवण मात्र आहे तेवढीच. अरे त्या बाळू मामाच्या पालखीला तर डीजेव चढून नाचत होते मात्र.
तुझ्याकडे आई पोरी.
बघूया तोंडाचे.